पॅनमध्ये बनवलेली ही साधी सोपी नानखटाईची मकर संक्रांत स्पेशल तीळ लावून बनवलेली बिस्किटं. नमस्कार, Daily home cooking food आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत नानखटाईची बिस्किटं. बघा किती सुंदर दिसत आहेत ना ही नानखटाईची बिस्किटं. अशीच सुंदर आणि मस्त प्रकारे फुगलेली ही नानखटाईची बिस्किटं आपल्याला बनवायची असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात स्किप करू नका. आणि त्यासाठी लागणारे साहित्य आम्ही सुरुवातीला या ठिकाणी घेतलं आहे 1 कप वनस्पती तूप आणि 1 कप साखर, असं प्रमाण सुरुवातीला घ्यायचंय. ही साखर मिक्सरला लावून घेऊया. पिठी साखर तयार झाली आहे. आपण ह्या बाउलमध्ये ही पिठी साखर काढून घेऊया. चला, उरलेली साखर सुद्धा आपण मिक्सरला लावून घेऊया. ह्या साखरेमध्ये आपण थोडंसं मीठ घालायचं आहे, चिमूटभर. एवढंसं मीठ घालूया आपण. चिमूटभर मीठ वापरल्यामुळे आपल्या या बिस्किटांना चांगली अशी चव येणार. चल झाकण लाव. सर्व साखरेची पिठी साखर तयार झालेली आहे आणि ही पिठी साखर मगाच्याच बाउलमध्ये आपण काढून घेऊया. पिठी साखर बनवून झाल्यानंतर हा एक कप डालडा परातीत काढून घेऊया. डालडा जो आहे परातीत आम्ही काढून घेतला आहे आणि हा डालडा आपल्याला सुरुवातीला फेटून घ्यायचा आहे. चला, हा जरा डालडा जो आहे ना सुरुवातीला यासाठी फेटून घ्यायचा आहे की चांगला असा फेटल्यावर तो फ्लफी होईल. आम्ही चमचा जरा बाजूला ठेवला आणि हातानेच जरा हा डालडा फेटायला घेतला आहे, कारण का चमच्याने समजत नव्हतं की हा डालडा फेटला गेलाय का, म्हणजे फेटला आहे का. चमच्याने का समजत नव्हतं, कारण का हाताने स्पर्श केल्यावर कळलं की हा डालडा जरा रवाळ आहे, म्हणून त्या हाताने जरा हा डालडा ढवळल्यावर त्याचा रवाळपणा कमी करून आम्हाला तो चांगला हलका फुलका बनवायचा आहे. डालडा चांगल्या प्रकारे फ्लफी म्हणजेच ढवळून चांगल्या प्रकारे झालेला आहे. आपण काय करायचं आहे, या परातीमध्ये आपण जी 1 कप मापाने पिठी साखर घेतली होती ना, ती पिठी साखर या डालड्यामध्ये मिक्स करायची आहे थोडी थोडी करून. आपण पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला ही पिठी साखर या डालड्यामध्ये चांगली अशी मिक्स करायची आणि चांगलं असं ढवळून घ्यायचं आहे डालडा पिठी साखर. उरलेली सर्व पिठी साखर सुद्धा परातीमध्ये घेतलेली आहे.
ही सर्व पिठी साखर जी आहे ह्या डालड्यामध्ये आपल्याला एकजीव करून घ्यायची आहे आणि चांगली अशी फेटायची आहे. एकाच दिशेने फेटून घ्यायचं आहे. चांगली अशी मस्त प्रकारे हे मिश्रण फेटलं गेलं पाहिजे. चांगल्या प्रकारे आम्ही या परातीमध्ये फ्लफी म्हणजेच मिसळून घेतलेलं आहे. आपल्याला या ठिकाणी मी दाखवलं आहे, जवळून दाखवतो बघा. हे बघा झालंय की नाही छान असा फ्लफी. डालडा आणि पिठी साखर एकजीव करून ह्या परातीमध्ये आम्ही घेतलेला आहे. हे पहा किती फ्लफी असं झालेलं आहे ना. अशी आपल्याला 2 कप मैदा, हे जे कप आहेत ना, अशी 2 कप मैदा आपल्याला वापरायचा आहे. यामध्ये चाळून घेत आहोत, म्हणजे आम्ही एकूण 2 कप मैदा चाळून घेत आहोत. बस त्या चाळत असतानाच आपल्याला ह्या वाटीमध्ये आम्ही 2 चमचे बेसन चाळून घेत आहोत. आपण पाहू शकता या ठिकाणी आम्ही 1 चमचा बेकिंग पावडर ह्या मिश्रणात टाकत आहोत. हे चाळलेलं सर्व पीठ जे आहे ह्या परातीमध्ये या मिश्रणात मिक्स करून घ्यायचं आहे. हे जे मिश्रण आम्ही एकत्र करत आहोत ना, ते फक्त आपल्याला एकत्र करायचं आहे. जे आपण सुरुवातीला डालडा आणि साखर फेटून घेतलं आहे ना, त्यामध्ये घट्ट असं पीठ मळून घेऊ नका, फक्त आपल्याला ते मिक्स करून गोळा करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने हे पीठ मिक्स करत असतानाच आपल्याला ह्या पिठामध्ये व्हॅनिला एसेन्सचे 5 थेंब टाकले तरी चालतील. इथे आम्ही व्हॅनिला एसेन्स टाकलेला आहे आणि ह्या पिठामध्ये मिक्स करा. चला सर्व पीठ आपण जवळ करून घ्यायचं आणि हे मिक्स करून झाल्यावर याची बिस्किटं बनवायला घेऊया.
चल बस झालं.
आता हे पीठ गोळा करून घ्यायचं आहे आणि त्याचं ह्या पिठाला आपल्याला चपातीचं पीठ मळतात तसं पीठ मळून ठेवायचं नाहीये, हे असंच गोळा करून ठेवूया. चला ह्या पिठाचा आपण एक गोळा करून घेऊया बिस्किटं बनवण्यासाठी. दाखव कशा प्रकारे करायचं. हे बघा अशा प्रकारे आपल्याला ह्या पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला या पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे आणि मग हा पिठाचा गोळा जरा वरून प्रेस करायचा आणि मग हा ह्या बटर लावलेल्या पेपरमध्ये या ठिकाणी ठेवायचा. अशा प्रकारे आम्ही सर्व पिठाचे गोळे करून घेतलेले आहेत आणि प्रत्येक गोळ्यावरती एक बदामाचं एक काप आपण लावली तरी चालेल. चला यावरती बदामाची काप ठेवूया. चला, सर्व गोळे बिस्किट बनवण्यासाठी तयार झाले आहे, म्हणजे बिस्किट बनवण्यासाठी या ताटामध्ये घेतलेले आहेत. 10 मिनिट अगोदर हा पॅन आम्ही बिस्किट बनवण्यासाठी तापत ठेवला होता. हे झाकण उघडून आपण बिस्किटाचं ताट ह्या पॅनमध्ये ठेवायचं आहे. छोट्या डब्याचं झाकण ठेवायचं आणि मग त्यावरती आपल्याला हे बिस्किट ठेवायचे आहेत बनवण्यासाठी. 20 ते 25 मिनिटांसाठी झाकून ठेवायची आणि गॅस आपल्याला स्लोच ठेवायचा आहे. पण मी 15 मिनिटं झाल्यावर झाकण उघडून पाहतो आहे. वाव, 15 मिनिटात बिस्किटं तयार झाली आहे आणि ही खूपच सुंदर तयार झालेली आहे. हे ताट आपण बिस्किटाचं ताट आपण बाहेर काढून घेऊया. वाव, खूपच सुंदर ही बिस्किटं बनलेली आहेत. चला, पॅनमध्ये आम्ही ही बिस्किटं बनवण्यासाठी, nankhatai बिस्किटं बनवण्यासाठी ठेवली होती. ही पहा, हा पहा बिस्किट नानखटाईचा फुगून तयार झालेला आहे. एका डिशमध्ये आपण ही बिस्किटं काढून घेऊया. या डिशमध्ये आपण ही बिस्किटं आहेत ना,
म्हणजे थंड व्हायची आहे ती.
थोडीशी कोमट आहेत, पण आपण कोमट असतानाच ही बिस्किटं या बशीमध्ये काढून घेत आहोत. चला, अशा प्रकारे आम्ही ही नानखटाईची बिस्किटं बनवलेली आहेत. बघा, जवळून दाखवतो, खूपच सुंदर ही बिस्किटं फुगून तयार झालेली आहेत. हा पिठाचा गोळा ह्या ताटामध्ये आम्ही ठेवला आहे nankhatai बनवण्यासाठी. बिस्किटांवरती आपण अनपॉलिश तीळ जरा असेच लावून घेऊया. मकर संक्रांत स्पेशल नानखटाईची तीळ लावलेली बिस्किटं आम्ही या ठिकाणी आज बनवत आहोत. ही बिस्किटं अशाच प्रकारे आपल्याला बिस्किट बनवण्यासाठी ह्या ताटामध्ये सुटसुटीत अशीच ठेवायची आहेत. हा टोप आम्ही 10 मिनिटं अगोदर तापत ठेवला होता. यामध्ये आपण हे बिस्किटाचं ताट सावकाशपणे ठेवायचं आणि त्यावरती आपण 15 मिनिटांसाठी झाकण ठेवूया आणि गॅस फ्लेम स्लो करायची. 15 मिनिटं झालेली आहेत. आपण हे ताट बाजूला करून पाहूया. बघा किती सुंदर तयार झालेली आहेत नानखटाईची ही बिस्किटं. हे ताट आपण बाहेर काढून घेऊया. वाव, खूपच सुंदर तयार झालेली आहेत. चला, हे बिस्किट आपण या पाटावरती ठेवूया.
आपल्याला मी दाखवतो, हा ताट गरम आहे. बिस्किटं खूपच सुंदर झालेली आहेत. अशा प्रकारे आम्ही ही नानखटाईची बिस्किटं बनवली. मी आपल्याला ही जवळून दाखवत आहे. पहा किती सुंदर सुरेख ही नानखटाईची बिस्किटं फुगून मस्त प्रकारे तयार झालेली आहे. जरा हे ताट गरम आहे. ताट थंड झाल्यावर मी आपल्याला एक एक बिस्किट दाखवतो. हा ताट थंड झालेला आहे बिस्किटांचा. तिथं आपण सैल करून घेऊया आणि बाजूच्या बशीत ठेवूया. चला, वाव, खूपच सुंदर. हे कागदाला सुद्धा न चिकटता ही बिस्किटं खूपच सुंदर तयार झालेली आहेत. अशा प्रकारे आम्ही ही बिस्किटं बनवली आणि ह्या बशीमध्ये काढून घेतली. ही पहा किती सुंदर सुरेख अशी ही फुगून तयार झालेली आहे. फुगली आहेत ना. चला, ह्यातील एक बिस्किट मी आपल्याला तोडून दाखवतो. हा बघा, जरा तोडून दाखवतो जवळून. बघा, खुसखुशीत कुरकुरीत असा बिस्किट तयार झालेला आहे. बघा,
मस्त खुसखुशीत झाले.
अशा प्रकारे आम्ही ही बिस्किटं बनवली. त्याचबरोबर आम्ही इतरही बिस्किटं बनवली आहेत. हे बदाम लावून बनवलेली 5 बिस्किट आहेत आणि बाकीची जी बिस्किटं आहेत ना ती जरा बिस्किटं बनवताना वरती सुकामेवाच्या ऐवजी आम्ही जरा तीळ लावले आहेत, कारण का मकर संक्रांत आहे ना, तर मकर संक्रांत स्पेशल आम्ही ही तीळ लावून बनवलेली बिस्किटं आहेत. ही रेसिपी जर आपल्याला आवडली असेल तर नक्की घरी करून पहा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला पण प्रेस करा आणि अशा प्रकारची बिस्किटं घरी नक्की करून पहा. धन्यवाद.